एक करकोचा होता तो त्याच्या शेजारील तलावातून मासे उचलून खात असे मात्र जसा, जसा तो मोठा होत गेला तस तसा त्याला एकही मासा पकडणे कठीण होऊन लागले स्वतःचे पोट भरण्यासाठी त्याने एक योजना आखली त्याने मासे बेडूक आणि खेकडे यांना सांगितले की काही लोक तलाव भरून पिके घेण्याचा विचार करत आहेत आणि त्यामुळे तलावात एकही मासा शिल्लक राहणार नाही मला या गोष्टीचे वाईट वाटले आहे आणि मला तुम्हा सर्वांची ओणीव भासेल असेही त्यांनी सांगितले मासे दुःखी झाले आणि त्यांनी करकोचाला मदत करण्यास सांगितले कर्कोच्याने त्या सर्वांना एका मोठ्या तलावात नेण्याचे वचन दिले परंतु तो त्यांना म्हणाला मी म्हातारा झालो असल्याने मी तुमच्यापैकी एक फक्त काहींनाच एका वेळी नेऊ शकतो कर्कोच्या माशांना एका खडकावर घेऊन जायचा मारायचा आणि खाऊन टाकायचा प्रत्येक वेळी जेव्हा त्याला भूक लागायची तेव्हा तो त्यातील ते काही माशांना खडकावर नेऊन खात असे तलावात एक खेकडा राहत होता त्यालाही मोठ्या तलावात जायचे होते कर्कोचाने बदल म्हणून खेकडा खाण्याचा विचार केला आणि त्याला मदत करण्यास तयार झाला वाटेत खेकड्याने कर्कोच्याला विचारले मोठा तलाव कुठे आहे कर्कोचा म्हणाला असला आणि माशांच्या हाडांनी भरलेल्या खडकाकडे इशारा केला केकड्याला समजले की कर्कोच्या त्याला ठार मारेल आणि म्हणून त्याने पटकन स्वतःला वाचवण्याचा विचार केला त्याने कर्कोच्याचा गळा पकडला आणि कर्कोच्याला मरेपर्यंत जाऊ दिले नाही बोध नेहमी प्रसंगावधान राखा आणि जेव्हा धोका असेल te watoritu o kia kariakara.